त्याच्यामुळे मी कुठेही पॅराशूट राहिलेलोच नाही आहे.
बरं.
बाहेरुन आलेला असं फार तर फार म्हणू शकतात, ते अज्ञानाने म्हणू शकतात ज्यांना माझी बॅकग्राऊंड माहिती नाही आहे.
हं. बरं.
ना कधी पुणे एअरपोर्टवरती मी राष्ट्रीय सचिव असताना पुण्यातल्या कुठल्याही अध्यक्षाला मी म्हटलं नाही की माझ्यासाठी गाडी घोडा करा, काही नाही.
बरं.
माझं आपलं कोणीतरी आलं घेऊन गेलं वगैरे.
ओके.
विरोधी पक्षांमध्ये ज्यांना भीती वाटते अशा लोकांनी काही ते नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केलेला असू शकतो.
बरं. पुण्यामध्ये जे कार्यकर्ते, जे नेते तीस पस्तीस वर्ष नगरसेवकापासनं काय काम सुरू करतात, हे करतात आणि मग तुमच्यासारख्या नेत्यांना पॅराशूट लीडर म्हणून त्यांची संभावना केली जाते.
मी पहिल्यापासूनच जमिनीवर राहिलो आहे, त्याच्यामुळे पॅराशूट जे आकाशात उडत असतं त्याच्यामुळे मी कुठेही पॅराशूट राहिलेलोच नाही आहे.
बरं. हं. बरं.
बाहेरुन आलेला असं फार तर फार म्हणू शकतात, ते अज्ञानाने म्हणू शकतात ज्यांना माझी बॅकग्राऊंड माहिती नाही आहे.
हं. बरं.
म्हणजे कोथरूडमध्ये ज्यावेळेला मुलांचं वसतिगृह चालू केलं त्यावेळेला एक वर्ष मी स्कूटीवरती सगळं पुणे हिंडलेलो आहे.
हं.
ज्याला नुमवीत शिकत होतो सायकलवरती हिंडलेलो आहे. आणि आता पुण्यात आल्यानंतरही मी बाईकवरच फिरतो, कारण मला ते भपकेदार गाड्या, काळ्या काचा आणि असं असं मला आवडतच नाही.
हं. हं.
बेसिकली लोकांमध्ये असलं पाहिजे, लोकांची गप्पा मारल्या पाहिजेत, सहजपणे अवेलेबल असलं पाहिजे, याच्यावर माझा विश्वास आहे आणि असाच जननेता बनू शकतो असं मी पाहिलेलं देखील आहे.
हं. हं. बरं.
त्याच्यामुळे मग मी तसाच फिरतो आहे.
बरं.
पुण्यामध्ये आल्यावर मी तसाच फिरतो, आता फिरतोय, पण वर्षभरापूर्वी सुद्धा मी स्कूटीवरच हिंडत होतो.
तसंच फिरतो. अच्छा. अच्छा.
काकाची एम ए टी घ्यायचो आणखीन निघायचो, म्हणजे अगदी भाजपमध्ये असताना सुद्धा काकाची एम ए टी घेऊन मी पुण्यात हिंडायचो.
ओके. ओके. त्यामुळे
म्हणजे त्यावेळेला मी जर पक्षाला फोन करून सांगितलं असतं की राष्ट्रीय सचिव म्हणून माझी व्यवस्था करा, त्यांनी आनंदाने गाडी पाठवून दिली असती, प्रोटोकॉल आहे.
हं. बरोबर. बरोबर.
पण ना कधी मी प्रोटोकॉल घेतला, ना कधी पुणे एअरपोर्टवरती मी राष्ट्रीय सचिव असताना पुण्यातल्या कुठल्याही अध्यक्षाला मी म्हटलं नाही की माझ्यासाठी गाडी घोडा करा, काही नाही.
बरं.
माझं आपलं कोणीतरी आलं घेऊन गेलं वगैरे, सामान्यांसारखं राहतो आहे.
ओके.
त्याच्यामुळे पॅराशूट वगैरे हे सगळं. आणि मला असं वाटतं की कदाचित विरोधी पक्षांमध्ये ज्यांना भीती वाटते अशा लोकांनी काही ते नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केलेला असू शकतो.
हं. बरं. सुनीलजी, तुम्ही आता म्हणजे पुण्यामध्ये गेले कित्येक दिवस सातत्यानं लोकांशी भेटतात, बोलतात, संपर्क तुम्ही वाढवलेला आहे, पण पक्षाच्या पुण्यातल्या अधिकृत व्यासपीठावर तुम्ही अजून का दिसत नाही?
मी अनेक ठिकाणी आहे की आता विकसित भारत संकल्प यात्रा चालू आहे, उद्घाटनाच्या वेळेला धीरज भाऊंबरोबर मी होतो तिथे.
बरं. बरं. बरं.
आता काही दिवसांपूर्वी त्या संभाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते सावरकर जे अध्यसन केंद्र आहे तिथे आम्ही चालत चालत एकत्र गेलो होतो, तिथेही मी होतो.
हं. बरं.
नंतर कालच सकाळी जे नानावाडामध्ये जे नवीन प्रदर्शन जे आहे साऊंड अँड लाईट खोल्या खोल्यांमध्ये, पुण्यातलं जे नेतृत्व ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून, समाज सुधारणा व्हावी म्हणून त्याग केला, अशांचं एक अप्रतिम एक प्रदर्शन जे महानगरपालिकेने अर्पण केलं लोकमान्य प्रतिष्ठानाला, ट्रस्टला.
हो हो. हं. हो. बरं. बरं. ओके.
तर त्या ठाकूरांच्या हस्तांतरणाच्या कार्यक्रमात दादा पाटील होते, मी होतो, मुरली अण्णा होते, आपले मुळीक होते, टिळक होते आणि धीरज भाऊ घाटे होते.
बरं. ओके. अच्छा. बरं बरं. ओके.
म्हणजे मंचावर दिसत नाही असं अजिबात नाही.
ओके.
मी जिथे शक्य असतं तिथे जातो, बाकी जनतेत राहतो.
जन
आणि सगळ्या मंचावर सगळ्यांनी असलंच पाहिजे असं कुठे.
असं.